आज आजी करणार आहे तव्यावरती पिठले. बघा पीठ इथं घेतलेलं आहे डाळीचं आणि हा आजींचा मसाल्याचा डबा. आजी काय काय टाकलं आता तुम्ही याच्यात?
जिरे, लसूण, मिरच्या, मीठ.
तव्यावर तर हे लोखंडाच्या तव्यावरचं पिठलं कसं असतं खायला
चवाला राहत.
एकदम गावरान पद्धतीनं.
हम्म.
हे बघा आजीने व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहे आता. मग त्याच्यानंतर गठुळायचं पिठलं तुम्ही बघतच राहा किती छान होत आहे. आजींच्या आताच भाकरी झालेली आहे. हे बघा अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आपल्याला, चाबूर करायचं आजी दादांसाठी आजी करू राहिलेलं आहे आता पिठलं तव्यावरती, कारण की आम्ही तर खात नाही ना बोंबील.
जाळ कर पुढं. नुसतं कोण करायला लागत आहे.
हा ना आजी, खूप त्रास आहे तुम्हाला.
मग काय बाई, काय बाबा थकले मी आता.
हा खूप चांगलं दिसतंय हा ना आजी पिठलं.
मग त्याला मेहनत तेवढी करायला लागती. नुसतं करायचं म्हणून करायचं नाही राहत.
खूपच जाळ इथं गरम होऊ राहिला हा ना आजी फार.
हम्म.
मोबाईलचं टेम्परेचर वाढत आहे डायरेक्ट. मीठ बीट टाकलं ना आजी याच्यात, बारीक मीठ टाकलं वाटतं आता.
हम्म. हम्म.
हे बघा पहिल्यांदाच आजीने लोखंडाच्या तव्यावरती मस्तपैकी पिठलं केलेलं आहे दादांसाठी.
तुम्ही करून खा बाया बायानो.
हा ना आजी, लय कंटाळा आला तर हे सोपी पद्धत आहे.
मग काय, एक कंटाळा आला कालवणाला नसलं काही तर.
ही झुणका भाकर आहे ना आपली महाराष्ट्राची, लय लोक आवडत नाही खाते काही काही माहिती का.
हम्म. हे कालवणाला नसलं मग या असं तया वरच्याला चव राहते.
मग तुमच्या हाताला चवच आहे बघा आजी, पण चवच आहे तुमच्या हाताला.
हम्म.
काही ताई कमेंटमध्ये नुसते म्हणते आजीची भाजी खूपच छान बनते, कमी साहित्यामध्ये, मसाले घरचे वापरते वाटतं,
मग मग
आणि वेगवेगळ्या कमी साहित्यामध्ये एकदम घरातील काही घरात ना काही गरीब राहते लोक, काही श्रीमंत राहते. आपलं फक्त कंटेंट गरीब लोकांसाठी हा ना, जेणेकरून त्यांना फायदा झाला पाहिजे आणि पोटा पाण्याचं कमी साहित्यामध्ये पोट भरलं पाहिजे. बघा आजीने आता तव्यावरती दादांसाठी पिठलं टाकलेलं आहे,
आता ते मग घट होईल.
एकदम घट्ट आणि छान व्हायचं. आता जवळजवळ ते आपल्याला किती टाइम तव्यावर ठेवायचं आहे आजी, ते
पाच दहा मिनिटं.
चांगलं उकळून द्यायचं ना, घट्ट होऊन द्यायचं.
हम्म.
बघा आजी व्यवस्थितपणे आता सगळीकडून हलवून घेत आहे. बघा आता चांगलं गरम होऊन दिलेलं होतं.
याच्या खाली.
आत्ताच आजींनी चुलीवरून खाली घातले. जिरे बिरे टाकले ना आजी तुम्ही याच्यात सगळ्या मिरच्या ना? आणि हे बघा झुणका भाकर संघ इथं आपल्या टोपल्यामध्ये आजींची भाकर, इथं कांदे मस्तपैकी फोडून खायचे पिठल्या संघ. आणि भाजी एक नंबर, म्हणजे पिठलं एक नंबर स्वादिष्ट आणि एकदम लोखंडाच्या तव्यावरती आणि कमी बजेटमध्ये कमी साहित्यामध्ये आजीने एकच नंबर केलेला आहे दादांसाठी. हा घरगुती मस्त नाश्ता मस्तपैकी सा संध्याकाळचं जेवण आहे. जर घरात तुम्हाला कंटाळा आलेला असेल तर हे करू शकता अशा पद्धतीने पिठलं. जर तुम्ही असं पिठलं तव्यावरती लोखंडाच्या बनवलं असेल तर आजींना कमेंटमध्ये नक्की सांगा, मी आजींना सांगेन. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.